संसाराची धुळदाण उडाली, तिथून तुकोबाराय एकांतात आले. येणे सुखे रुचे एकांताचा वास. एकांतात बसा. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास. आणि दशरथ महाराज एकांतात गेले, एकांतात चिंतन करू लागले. आणि चिंताग्रस्त असणाऱ्या राजा दशरथाने एक दिवस धनुष्य घेतला आणि शिकार करण्याकरता रात्रीच्या वेळेला निघाला. शिकारीची वेळ तशी दिवसा आहे, एकतर शिकार ही फक्त क्षत्रियाकरिताच आहे, नाहीतर तसं आपण मग अहिंसा परमो धर्म, हा हिंसा ही आपल्या वैष्णवाला मान्य नाही. आणि रात्रीच्या वेळेला राजा शिकार करण्याकरता निघाला. शिकार करणं हा क्षत्रिय धर्म आहे, या न्यायाने राजा दशरथाचं शिकारीला जाणं बरोबर आहे, पण रात्रीच्या वेळेला जाणं चुकीचं आहे त्याचं. आणि रात्रीच्या वेळेला राजा दशरथ शिकार करण्याकरिता निघाला. प्रचंड किर अंधार आहे आणि अंधाऱ्या रात्री राजा दशरथ शिकार करण्याकरिता गेला. शब्दवेधी बाण होता राजाचा. पाण्याचा बुडबुड बुडबुड असा आवाज जरी आला तरी त्या दिशेने राजाने बाण सोडावा आणि एखादा हरिण, एखादा पक्षी राजाच्या बाणामध्ये यावा, राजाने त्याची शिकार करावी, ही जणू एक युद्धाची पूर्वतयारीच म्हणा. कोणताही राजा त्याला जी शिकार सांगितली जाते ती याच्याकरिता की कधी 10, 5, 20 वर्षांनी जर युद्ध करायची वेळ आली तर त्याचा सराव राहिला पाहिजे, म्हणून त्याने पश्वाधिकांची शिकार करा, हा क्षत्रिय धर्म आहे. आता जसं आता भारत पाकिस्तानचं जे काही युद्धाची आपली तयारी जवळजवळ चालली आहे, काय होईल माहिती नाही, पण मग ते युद्ध करण्याची वेळ काही वर्षांनी येते, पण तोपर्यंत आपली मिलिटरी काय झोपून थोडीच राहते. मग सतत रोज व्यायाम असतो.
बॉम्ब कसा टाकायचा, बंदूक कशी मारायची, शस्त्रास्त्र कशी चालवायची, याचं रोज प्रशिक्षण चालू असतं महाराज. आणि तसं शिकार करण्याकरिता गेलेला राजा दशरथ एका झाडावर जाऊन बसला होता आणि शिकारीची पूर्व तयारी करून राजा बसलेला असताना आपल्या वृद्ध माता पित्यांना काशीची तीर्थयात्रा करण्याकरिता श्रावण बाळ निघाला होता. त्याच्या मायबापाने सांगितलं, श्रावणा बाळा, अरे आयुष्य असंच संपून जाईल, आम्हाला वाटतं आम्हाला हे जग दिसत नाही, तू आमचा सांभाळ करतोस, पण मरणाच्या अगोदर जर आम्हाला काशीची तीर्थयात्रा जर तू घडवलीस तर ते आमचं सगळ्यात मोठं भाग्य असेल. श्रावण बाळाने एक कावडी बनवली आणि त्या कावडीत आपल्या दोन मायबापांना बसवलं आणि मजल दर मजलचा प्रवास करत करत श्रावणबाळ आपल्या मायबापांना काशीची तीर्थयात्रा करण्याकरिता निघाला. आणि ती तीर्थयात्रा करत असताना सायंकाळची वेळ झाली. रस्त्यामध्ये पोटात अन्नाचा कण नाही, ओठात पाण्याचा घोट नाही, तहानेने व्याकुळ झालेले मायबाप एकमेकांना म्हणू लागले, अहो आपलं लेकरू आपल्याला काशीची तीर्थयात्रा करण्याकरता घेऊन चाललं, दिवसभर आपल्या दोघांचं ओझं बोजा त्याच्या खांद्यावर असतो, वणवण करतो, अंगातून घाम निघतो त्याच्या, त्याचेही पाय दुखत असतील, त्याचे खांदे दुखत असतील, पण तरी सुद्धा आपलं लेकरू आपल्याला काशीची यात्रा करण्याकरता चाललंय. तहान लागली, पण कसं सांगावं बाळा की तहान लागली आहे, कारण कुठं शोधणार माझं लेकरू पाणी. दोघंही मायबाप गप बसले. अंधार पडला, मध्यरात्रीची वेळ होत आली, पण आता मात्र घशाला कोरड पडली आणि जणू आता पाण्याविन आता प्राण जाऊ पाहतोय. आणि अशा वेळेला मात्र वडिलांनी सांगितलं, श्रावणा बाळा खूप तहान लागली रे, दुपारपासून तहान लागली, पण तुला कसं पाणी मागावं, कारण तूही शिनलाय, तूही थकलाय, रोज अंगातून घाम निघतो तुझा, आम्हाला दोघांना खांद्यावर घेऊन चाललाय, कसं पाणी मागावं. पण बाळा आता जणू पाण्याशिवाय प्राण जाऊ पाहतोय, बाळा पाणी पाहिजे. श्रावणाने कावड खाली टेकवली, कमंडलू घेतला आणि पाणी आणण्याकरता म्हणून श्रावण एका तलावाच्या जवळ आला.
त्याला पाणी दिसलं. माझ्या मायबापांचा पाण्याशिवाय आता प्राण जाऊ पाहतोय, पटकन पाणी घेऊन त्यांना पाजावं म्हणून सरळ त्या तलावात गेला आणि त्याने तो कमंडलू पाण्यामध्ये बुडवला. पाण्यात बुडवल्याबरोबर बुडबुड बुडबुड असा आवाज झाला आणि दशरथ राजाने झाडावरून लक्षवेधी बाण सोडला. सर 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 करत बाण जो निघाला महाराज, तो श्रावण बाळाच्या येऊन छातीत खुपसला. धाडकन शरीर खाली पडलं, सगळ्या छातीतून रक्त विखुरलं, सगळ्या अंगात रक्त झालं. आणि राजा दशरथाला कळालं की माझा जो बाण लागलाय तो एखाद्या पशुवाधिकांना नाही तर एखाद्या मानवाला लागलाय. म्हणून राजा दशरथ धावत तिथे येतात आणि पाहतात तर काय, रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं एक तरणा बाण मुलगा आहे. अयोध्येचा चक्रवर्ती सम्राट राजा आपण लट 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 कापायला लागला. त्या लेकराकडे पाहिलं, जवळ आला आणि सांगितलं, बाळा कोण रे तू? सांगितलं, महाराज तुम्ही कोण आहात? मी अयोध्येचा चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ आहे. शिकार करण्याकरता या झाडावर येऊन बसलो होतो आणि बाळा एखादा पशुपक्षी आला असेल म्हणून मी या दिशेने बाण मारला, पण माझा दैव दुर्विलास की हा बाण तुझ्या छातीत लागला. बाळा कोण आहेस तू? गुरुजी तुमच्या काळात कविता असेल. शर आला तो आला धावून काळ, विव्हळला श्रावण बाळ, हा आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊनी झोक, हे राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी, त्या ब्राह्मण पुत्रा वधुनी शोकाकुल झाला नृमणी, आसवे आणुनी नयनी, तो वदला हा खंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. बाळा, अरे मी अयोध्येचा चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ आहे. शिकार करण्याकरता म्हणून बाण सोडला आणि तो तुझ्या काळजात येऊन खुपसला. तुझ्या नाशाला कारण मी आहे पापी राजा दशरथ. मग कृपा कळवळुनी नृपास बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ, मम म्हातारे माय बाप तान्हेले, तरु खाली असतील बसले, कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळ वारी, मी आलो या कासारी, ही लगबग भरुनी झारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात ऋतुनी बसला. महाराज, मी माझ्या मायबापांना पाणी आणण्याकरता इथं आलो होतो. अंध असणारे माझे माता पिता आहेत आणि आंधळ्या मायबापांना काशीची तीर्थयात्रा करण्याकरिता म्हणून मी निघालो होतो. तहानेने व्याकुळ झालेले माझे मायबाप, त्यांना पाणी आणण्याकरता म्हणून मी इथं आलो होतो. पण काय नियतीने घाला घातला, तुम्ही सोडलेला बाण माझ्या हृदयाचे छिन्न विछिन्न तुकडे करून गेला. महाराज, मी मरतो याचं मला दुःख नाही, शेवटी नियतीने मरण तर ठरवलेलंच आहे. ज्याचं मरण जिथं यायचं तिथंच येणार आहे, जेव्हा यायचं तेव्हाच येणार आहे आणि जसं यायचं तसंच येणार आहे.
मी मरतोय याचं मला दुःख नाही, पण माझे मायबाप या किर्र अंधारात अरण्यात मी सोडून आलोय, त्यांना काशीची यात्रा करायची आहे आणि त्यांचा एकुलता एक असताना मी श्रावण आहे. मी एकुलता पुत्र कसा हा घाला, मजवरी अवचित आला, त्या वृद्धपणी मीच एक आधार, सेवेस आता मुकणार, जा बघतील ते वाट पाखरावानी, द्याने ओनी आधी पाणी, आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडुनी कानी, ही विनवणी तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ, होऊनी श्रावण बाळ. मी मेलो ही जर बातमी माझ्या मायबापांना कळाली, माझ्या मायबापांना कोण सांभाळेल राजा? आणि व्याकुळ झालेला श्रावण बाळ आणि त्याची अवस्था राजा दशरथाने आणि अयोध्येचा चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ रडायला लागला. छातीतला बाण जर मी आता बाहेर काढील तर या लेकराचा प्राण जाईल, नाही काढावं तर त्याची व्याकुलता, त्याचं दुःख मला पाहवत नाही, करावं तर काय करावं? पण जर या लेकराचा बाण जर मी काढला नाही तर ही लेकरू विव्हळत पडलंय. म्हणून राजा दशरथ आणि त्याच्या छातीतला बाळ सरकन उपसला आणि जसा बाण उपसला महाराज तसं त्या लेकराने प्राण सोडला. दशरथाने ते पाणी घेतलं, श्रावण बाळाच्या आई वडिलांच्या जवळ आला. आई वडील दोघे म्हातारे झाले होते आणि एकमेकांना म्हणत होते, का हो, बराच वेळ झाला आपला श्रावण अजून पाणी घेऊन आला नाही.
लेकरू आपलं आपल्यावर रागावलं असेल का? एवढा वेळ झाला तरी आपलं बाळ आपल्याला पाणी आणू देत नाही, काय झालं असेल? राजा दशरथ तिथं आला, एकही शब्द बोलत नाही, निशब्द उभा आहे. राजाला वाटलं मी जर काही बोलावं तर ते मायबाप मला विचारतील, राजा अरे आमचा बाळ कुठे आहे? त्यांना मी कसं सांगू का तुमचा बाळ माझ्या बाणाने गतप्राण झालाय. पाणी समोर ठेवलं आणि बराच वेळ उभा राहिलेला राजा अंध माता पित्यांना म्हणाला, मी पाणी घेऊन आलोय, पाणी प्या. तेव्हा बापाने विचारलं श्रावणाच्या, अरे कोण आहे तू? पाणी घेऊन तू आला म्हणजे आमचा बाळ कुठे आहे? सांगितलं मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. मग तू का पाणी घेऊन आला? श्रावण कुठे आमचा? रात्रीच्या किर अंधारात एखाद्या वाघाने, एखाद्या हिंस्र श्वापदाने तर त्याच्यावर काही घाला घातला नाही? नाही. मग कुठे आमचं लेकरू? दशरथाने सांगितलं, तुमच्या लेकराची शिकार करणारा तो पापी दुर्दैवी असणारा राजा दशरथ मीच आहे. शिकार करण्याकरता आलो तो पक्ष्यांना समजून बाण सोडला आणि माझ्या बाणाने तुमचं लेकरू गेलं. आईच्या अंतःकरणाची काय अवस्था झाली असेल महाराज. एक तर माता पित्यांना मायबाप न म्हणणारी मुलं या जगात जन्माला येतात, अशाही काळात सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लो न किजे. आपल्या अंध माता पित्याची अखंड सेवा करणारा श्रावणासारखा किती मुलं या जगात आहे. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले. राजा, अरे श्रावणासारखा बाळ तुझ्या बाणाने मेला, अरे काय पाप केलंस राजा.
काळजाचा तुकडा हिरावून घेतलास, प्रजेचा सांभाळ करणारा राजा ना तू, असा कसा बाण चुकलास राजा? जो बाण सोडलास तो माझ्या लेकराच्या काळजात घुसला, पोटचा गोळा हिरावून घेतलास राजा, आणि आम्हाला सांगतोस पाणी प्या. हे आणलेलं पाणी आता प्यायचंय आम्हाला. राजा एक लक्षात ठेव, आम्ही आता प्राण सोडतोय, पुत्र विरहात आम्ही आता प्राण सोडतोय, पण लक्षात ठेव आमचा शाप आहे राजा तुला. असं कमंडलूतलं पाणी घेतलं महाराज मायबापाने आणि दशरथाला शाप दिलाय. पाण्या वाचून तडफडत असताना आमच्या लेकराला हिरावून घेतलंस, पुत्र विरहाने आम्ही प्राण सोडतोय राजा. तुला सुद्धा एक नाही चार चार मुलं होतील, पण जेव्हा तुझा प्राण जाणार आहे तेव्हा एकही मुलगा तुझ्या सोबतीला नसणार आहे. हा शाप आम्ही तुला देतो. दशरथ राजाने दोन्ही गुडघे टेकले, त्या मायबापांची क्षमा याचना केली. ओक्साबोक्सी राजा रडायला लागला, पण दिलेला शाप हा एका अंध माता पित्याचा होता. आणि तसाच राजा निघाला. घडलेला सगळा वृत्तांत सांगण्याकरिता म्हणून राजा कैकईच्या महालात आला. कौशल्याच्या किंवा सुमित्रेच्या महालात न जाता राजा कैकईच्या महालात आला आणि सांगितलं. कैकईने पाहिलं, चिंताग्रस्त आणि दुःखी झालेला चेहरा होता राजाचा. आणि जसे आले तसे कैकईच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि दशरथ राजाने धाय मोकलून रडायला सुरुवात केली. शेवटी तो देवाचा बाप आहे महाराज. चुकून त्याच्या हातून एका लेकराचा जीव गेला याचा पश्चाताप किती झाला असेल. पायी काटा नेहटे ते व्यथा जीवी उमटे, जैसा पोळे संकटे पुढिलांचेनी. दशरथाचं हृदय हे लोण्यासारखं मऊ आहे आणि त्या मऊ हृदयाला इतक्या वेदना झाल्या महाराज. कैकईने विचारलं, महाराज काय झालं? डोक्यावरून हात फिरवला आणि कैकई विचारते, महाराज काय झालं, का रडता? कैकई, शिकार करण्याकरता अर्ध्या रात्री वनात गेलो, लक्षवेधी बाण सोडला आणि अंध माता पित्याचा एकुलता एक मुलगा श्रावण, त्याच्या छातीत माझा बाण लागला. पाण्यातला मासा जसा व्याकुळ होऊन तडफडत मारावा तसं ते लेकरू तडफडत माझ्या डोळ्यासमोर मेलं. त्याच्या माई बापांनी मला जो शाप दिलाय त्या शापाचं दुःख नाही, पण ती लेकरू मेलं याचं दुःख आहे. घडलेली सगळी हकीकत कैकेयीला सांगितली. कैकेयी मातेने सांत्वन केलं आणि वसिष्ठ मुनींकडे येऊन राजा दशरथाने सांगितलं, महाराज गुरुदेव कृपा करा, सत्यनिष्ठा हे ज्या घराण्याचं व्रत आहे, गोमातेचं रक्षण हे ज्या घराण्याचं व्रत आहे, स्वप्नात दिलेला शब्द सुद्धा तंतोतंत पाळावा हे ज्या घराण्याचं व्रत आहे, त्या घराण्याचा मी पापी राजा दशरथ आज माझ्या हातून या घराण्याला कलंक लागला. राजा अरे झालं तरी काय? घडलेला सगळा वृत्तांत वसिष्ठ मुनींना सांगितला आणि त्या मायबापांनी मला शाप दिलाय ही बातमी जेव्हा राजाला सांगितली तेव्हा वसिष्ठ मुनींनी खांद्यावर हात ठेवला आणि दशरथ महाराजाला सांगितलं, राजा काळजी करू नकोस, या जगातली कोणतीही गोष्ट जी होते ती चांगल्या करताच होते. आपल्या संसारात जर कधी काही वाईट झालं तर असं समजू नका का फार वाईट झालं, जे झालं ते चांगलं झालं समजा. जे होतं ते चांगल्या करिताच होतं. शेवटी ईश्वराचा न्याय, इथली न्याय व्यवस्था सांभाळतो तो परमात्मा आहे. कधी जरी संसारात काही प्रतिकूल घडलं तर समजा पुढे काहीतरी चांगलं करण्याची देवाची व्यवस्था असेल म्हणून देवाने हे माझ्या बाबतीत केलं. जे होतं ते चांगल्या करिता होतं. तुला जो शाप दिलाय राजा, अरे काय शाप आहे तुला? का तुला चार चार मुलं होतील आणि तुझं जे दुःख आहे ना खरं ते कशासाठी आहे? तुझ्या पोटी एकही मुलबाळ नाही म्हणून तुझं दुःख आहे. मग आता याला शाप म्हणावा की आशीर्वाद म्हणावा राजा? तीन लोकांचा शाप सुद्धा आशीर्वाद असतो. हा रायवाडीकर, फार चांगलं ऐकता तुम्ही म्हणून मी चांगलं सांगतोय, नाही तर एवढा आभाळ आल्यावर आमच्या नगर जिल्ह्यात कुणी थांबलं नसतं मंडपात. पण मला खरंच रायवाडीच्या लोकांचं खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही तुमच्यासाठी एकदा सगळे टाळी वाजवा.